या ठिकाणी संपलं. या ठिकाणी प्रवेशाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. मी यानंतरची विनंती करतोय काकासाहेबजी जाधव.
यायचे आणि त्या सर्व बघायच्या. आणि आम्ही पहिलेपासून समाजकारण केलं, समाजकारण, राजकारण नाही. आणि जेव्हा जेव्हा आम्हाला संधी मिळाली तेव्हा तेव्हा पण आम्ही समाजकारणच केलं. त्यामुळं कदाचित आम्ही मागे राहिलो असेल, पण हरकत नाही. आता आम्हाला चांगले नेते किंवा चांगले भाऊ लाभलेत, सर्वांचेच भाऊ आहेत. जसं की लाडकी बहीण योजना आणल्यामुळं तर आता जयाभाऊ असतील, देवेंद्र फडणवीसजी साहेब आहेत, संपूर्ण महाराष्ट्राचे भाऊ आहेत. होय ना? जोरात सगळ्या भगिनींना आवाज आला पाहिजे. आज 50% आरक्षण आहे आपल्याला. आवाज, आवाज भारतीय जनता पार्टीचा. हा, असं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की बऱ्याच वेळा असं मानलं जातं की महिला वीक आहे, असं काही नाही बरं का. आमच्या उमेदवार बघा कशा छान बोलत आहेत, एकदम कॉन्फिडंट आहेत आणि खूप छान काम करणार आहेत, सुशिक्षित आहेत आणि निश्चितच वरून त्यांना आमदार साहेबांची आणि जयाभाऊंची साथ राहणार आहे. व परत तिथे वडीलधारी आमचे बरेचसे मंडळी आहे, पांडुरंग भाऊ असतील, फतेसिंग दादा आहेत, हिंदराव काका आहेत, हे सगळ्यांचं मार्गदर्शनही इथं वेळोवेळी लाभणार आहे. त्यामुळे असं प्रगती आणि सार्वजनिक विकासाची प्रगती हे 100% होणार आहे. पण ती तेव्हा होणार आहे जेव्हा तुम्ही 2 तारखेला कमळाच्या चिन्हापुढे बटन दाबून भरघोस मतांनी आपला पूर्ण पॅनल निवडून आणणार आहे. आमचे 26 कॅन्डिडेट प्लस एक पूजाताई, पूजाताई कोथमिरे, त्यांना पण 100% पूर्ण बहुमताने निवडून द्या आणि आपल्या पक्षाचा विजय करा आणि प्रगतीपथावर आपण सगळे मिळून आपला पहिला पाय ठेवू आणि निश्चितच तुम्ही सगळे साथ देणार आहे. आणि मी तुम्हाला सर्वांना आवाहन करत आहे का तर मी पण इथली, तुम्ही पण इथली, आपले पिढीने पिढीचे संबंध आहेत आणि पुढेही राहणार आहेत. त्यामुळं विनंती राहील, आवाहन राहील की सर्वांनी कृपा करून भाजप जनता पार्टीला कमळाच्या पुढे आणि जिथे जिथे आपले शिवसेनाचे उमेदवार आहेत त्यांच्या धनुष्य चिन्हाच्या पुढे त्यांना मतदान करावं आणि भरघोस मताने निवडून द्यावं. एवढंच बोलून एक शेवटचं एक गोष्ट सांगेन फक्त की सर्वांना असा विचार आहे की काय, थोडक्यात सांगते की आम्ही का का म्हणतात ना, स्वाभिमानी माणसं कुठेही झुकत नाही, कारण युद्धाला जाणाऱ्या घोडे वरातीत नाचत नाही. एवढाच बोलते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
माझी आई आज जरी नसली तरी माझी आई माझ्या वडिलासोबत फडामध्ये ऊस तोडायची. दिवस रात्र मेहनत करून मला इंजिनियर माझ्या घरच्याने केलाय. मी कुणाच्या जमिनी हाणून इथपर्यंत आलेलो नाहीये, मुळीच नाहीये. आणि अकलूजच्या स्वाभिमानी जनतेला सांगतो, कोथमिरे साहेबांच्या बोलण्यात जे आलं ही संधी आहे. मित्रांनो, अकलूजच्या जनतेला विनंती करतो, तुम्हाला किती गृहीत धरतात हे लोक? आम्ही दहशतमुक्त अकलूजचा नारा दिला, यांनी लगेच मार्केटमध्ये खंडणीवाला काढला. उमेदवार कोण दिला नगराध्यक्षाचा? एकीकडे MCom उमेदवार, क्वालिफाईड फॅमिली, सुसंस्कृत फॅमिली असणारी कोथमिरे परिवार, दुसरीकडे काय, लगेच मार्केटमध्ये बाजारातून त्या ठिकाणी खंडणीखोर लाला आडागळेला बाहेर काढला. खंडणीचा गुन्हा दाखल आहे. का गुन्हा आहे? परवा ज्यांच्यावर 13 जणांवरती यांच्या बगल बच्च्यावरती मोक्के पडले, ते मोक्के वाचवण्यासाठी खंडणी मागितली, तुझा मोक्का कॅन्सल करतो. इतकंच नाही मित्रांनो, अकलूज मधल्या मुस्लिम समाजाला माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे. काय गुन्हा होता त्या लियाकत भाई खान फॅमिलीचा? त्यांची वडिलोपार्जित जमीन, त्या लियाकत भाई खानची जमीन, अकलूज मधल्या माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना विनंती आहे, त्या लियाकत भाई खान आज जे लाला आडगळेचं घर आहे ना, ते दम देऊन लियाकत भाई खानला दम देऊन धमक्या देऊन ती जागा बळकवून त्या ठिकाणी घर बांधलंय. त्या ठिकाणी कोर्टामधले कागद, ते कागद दाखवा या ठिकाणी, पलीकडे मागे लियाकत भाई, माझ्याकडे कोर्टामध्ये त्यांनी दावा दाखल केलेला आहे. लियाकत भाई खान या शहराला किंवा तालुक्याला, अकलूज परिसराला लियाकत भाई माहित नाही असं कुणीच नाही. त्या लियाकत भाई खान यांची जमीन बळकावून धमक्या देऊन 5 गुंठे जमीन सुरुवातीला ताबा मारला. ग्रामपंचायत यांचीच होती, ग्रामपंचायत म्हणून असेसमेंटचा दाखला घेतला. परवा नोटरी करा म्हणले लियाकत भाई, म्हणले जीव गेला तरी चालेल, मी माझी वडिलोपार्जित जमीन देणार नाही. आज जे लाला आडगळेचं घर आहे ना, एका मुस्लिम परिवाराची जागा बळकून बांधलेलं घर आहे. अकलूजच्या मुस्लिम समाजाने लियाकत भाईच्या बाजूने उभं राहायचं का खंडणीखोर जागा बळकवणाऱ्या लाला आडगळेच्या मागे उभं राहायचं, इथल्या जनतेने ठरवायचं आहे.
मोठ्याने सांग, लियाकत भाईच्या बाजूला आहे ना? त्यामुळे त्या ठिकाणी अन्याय सहन करणाऱ्यापेक्षा, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा मोठा गुन्हेगार असतो. अकलूजच्या घराघरामध्ये उपस्थित असणाऱ्या मुस्लिम बंधू भगिनींना विनंती करतो, आज लियाकत भाई आहे, उद्या शबीर खान असेल, परवा दिवशी अल्ताफ पठाण असेल. त्यामुळे अकलूजच्या जनतेने ठरवायचंय की आपल्याला काय करायचंय. तुम्हाला हे कमळाची भीती दाखवतील, तुम्हाला त्या ठिकाणी उद्या कसली भीती दाखवतील, परंतु आज लियाकत भाई ज्यांची जमीन यांनी या लाला आडागळेने हाणली, मी त्यांच्या डोळ्याचे अश्रू पुसून या ठिकाणी 6 वाजता पुसून या ठिकाणी आलो आहे. काय गुन्हा होता लियाकत भाईचा? धमकी देण्यात आली त्या लाला आडागळेच्या आकाने, अकलूजच्या वाल्मिकरांनी लियाकत भाईला धमकी दिली, सोडून दे नाही तर तुला बघून घेतो. काय गुन्हा होता त्या लियाकत भाईचा? अकलूज मधल्या मुस्लिम बांधवांना माझी विनंती आहे, तुम्ही लियाकत भाईचे जाऊन डोळे पुसा. कष्टाने उभा केलं आयुष्यभर, बिचारा स्टॅम्प व्हेंडर आहे भाऊ, स्टॅम्प व्हेंडर आहे. एका एकाचं डॉक्युमेंट त्या ठिकाणी जमिनीचे करतात, अनेकांना त्या ठिकाणी जमिनीचे डॉक्युमेंट तयार करून दिले. एक प्रामाणिक माणूस, अतिशय कष्टाने पुढे आलेला माणूस, त्या लियाकत भाई खान यांची जमीन त्या ठिकाणी या लाला आडागळेने हाणली. लियाकत भाई अकलूज मधल्या जनतेला आणि मुस्लिम समाजाला विनंती करतो, आपण कधीतरी लियाकत भाईंना जाऊन विचारा की यांनी जमीन कशी त्या ठिकाणी धमक्या देऊन हाणली. या लाला आडागळेने त्या ठिकाणी जमीन हाणली. माझी अकलूज मधल्या जनतेला विनंती आहे, तुम्ही असणाऱ्या या लँड माफियाला या अकलूजचा नगराध्यक्ष करणार का? करणार का? त्यामुळे जनतेने स्पष्ट ठरवायचं आहे, एक उच्च शिक्षित उमेदवार पूजाताई कोथमिरे आणि दुसरीकडे खंडणीखोर लँड माफिया लाला आडागळे, याच्यातलं कुणाला निवडायचंय हे तुम्ही ठरवायचंय. आणि माझी विनंती आहे, अकलूज माझं पण आहे, मला अकलूजमधून विधानसभेला 47% मत आहेत. मी ज्या दिवशी इलेक्शन हरलो त्या दिवसापासून या ठिकाणी सुजय भैया माने पाटील यांच्या असणाऱ्या ऑफिसमध्ये माझा जनता दरबार घेतो. आणि आता तर माझं घराचं बांधकाम पण मी अकलूजमध्ये सुरू केलं आहे. परवा दिवशी मी आणि माझ्या पत्नीने येऊन या ठिकाणी इथं अकलूजमध्ये घर बांधायला सुरुवात केली आहे. उद्या परवा दिवशी त्या घराचं डिझाईन सुद्धा माझ्या फेसबुकला टाकतो, नीट बघून घ्या किती खोल्याचं आहे. त्यामुळे अकलूजमध्ये माझं उद्या घर असेल, अकलूजमध्ये या ठिकाणी इथल्या जंतूचे अश्रू पुसतील. ठीक आहे, मी एखाद्या मोठ्या माणसाच्या पोटी जन्म नाही घेतला. माझे आई वडील ऊसतोड कामगार होते. माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी गोर गरिबांचे कधी मुंडके मुनगाळून त्या ठिकाणी लोकांना फसवलेलं नाहीये. आज काय अवस्था आहे? परवा दिवशी माझ्याकडे एक आंबेडकर चौकातील एक व्यक्ती आली. भाऊ म्हणले, मला तुम्हाला सांगायचं आहे, एक सांगायचं, मला सगळ्यासमोर बोलता येत नाही. हा बोला म्हणलं, काही अडचण नाही. नाही नाही सांगायचं म्हणले. त्या ठिकाणी मी केबिनमधले बाकीचे जण बाहेर काढले. मी व्यक्तीचं नाव सांगत नाही, जर यांना पुरावे पाहिजे असले तर उद्या फेसबुकला टाकून देतो. स्वतःच्या मुलीच्या लग्नाला रोजंदारीने आयुष्यभराची कमाई त्या सुमित्रा पतसंस्थेत ठेवली, आयुष्यभराची. मुलगी लग्नाला आली. मला ते व्यक्ती सांगत असताना मला 15 मिनिटं भेटले. 15 मिनिटं दोन्ही डोळ्याचं पाणी बंद नव्हतं. मला माझ्या मुलीचं लग्न चांगलं करायचं होतं, तिला शिकवायचं आहे, तिला मोठं करायचं आहे. पण भाऊ, मी माझ्या आयुष्याची कमाई त्या सुमित्रा पतसंस्थेत ठेवली आणि ती पतसंस्था बुडाली. मी पैसे मागायला गेलो तर मला अपमानित केलं जातं. 500 रुपये देतो, 1000 रुपये देतो म्हणून अपमानित केलं होतं. काय गुन्हा आहे ते आंबेडकर चौकातील एका सामान्य माणसाचा? मित्रांनो, कधीतरी विचार केला पाहिजे की आपल्यावर अन्याय किती सहन करायचे. त्यामुळं ही निवडणूक एक संधी आहे. अकलूजमधले डॉक्टर्स, अकलूजमधले व्यापारी या ठिकाणी काय अवस्थेत आहेत याचा कधीतरी विचार केला पाहिजे. मला परवा एका डॉक्टरांचा फोन आला. मला म्हटले, भाऊ मला यांनी धमकी देऊन आता बाईट द्यायला लावली की तुम्ही सांगा अकलूजमध्ये दहशत नाही. धमकी देऊन बाईट द्यायला लावली, तुम्ही सांगा अकलूजमध्ये दहशत नाही. मित्रांनो, <clears throat> ही संधी आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी स्वाभिमानाने लढण्याची ही संधी आहे. आणि विश्वासाने सांगतो, अकलूजकरांना मी माझी स्पष्ट विनंती आहे की जर तुम्ही आता चुकले, एका MCom उमेदवाराला डावलून जर तुम्ही 9वी 10वी पास जर कोणाला जर केलं तर तुमचं काही खरं नाही. माझा काय स्वार्थ आहे, मी तुमच्यासाठी लढतोय. रोज मला शिव्या देतात, काही फरक पडत नाही. या ठिकाणी भाऊ इतके खाली उतरते की सांगायला सुद्धा लाज वाटते. अपमानित केलं जातं, अतिशय खालच्या स्तरावरती टीका केली जाते. हे का सुचतोय? मी का तुमच्यासाठी हे सगळं झेलतोय? तर अकलूज मधल्या जनतेला स्वाभिमानानं जगता यावं, अकलूज मधल्या जनतेला त्या ठिकाणी स्वाभिमानाने लढता यावं म्हणून आम्ही तुमच्यासाठी लढतोय. परवा दिवशी या ठिकाणी माझी पत्नी मला म्हणाली, हे काय लेवलला जाऊन टीका करतात, आपण हे सगळं का करतोय? आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी होतं.
मी म्हटलं, यालाच तर राजकारण म्हणतात. हे किती खाली उतरतील, आपल्याला शिव्या देतील. भाऊ, माझी मुलगी 3 महिन्याची आहे. मी या ठिकाणी अकलाई देवीकडे माझं तोंड आहे. अकलूजच्या जनतेला शब्द देतो, तुम्ही या वेळेस भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवार पूजाताई कोथमिरे यांना नगराध्यक्ष करा. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत अकलूजच्या जनतेला कधीही व्यक्त सोडणार नाही. तुमच्या खांद्याला खांदा लावून मी उभा राहील. तुम्ही मला शिव्या देऊ शकता, तुम्ही मला काहीही बोलू शकता, परंतु तुम्ही या ठिकाणी जे पाप केले, जे लोकांना लुटलंय, या विरोधात हा राम सातपुते लढत राहील, लढत राहील. मी लढणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे माझी अकलूजकरांना विनंती आहे, जर आपण खंडरीखोर असणाऱ्या उमेदवाराला जर